त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला राजकारण करायला स्पेसच दिले जात नाही. आमच्या आर्थिक नाड्या आवळल्या जातात, आमच्यावर दबाव टाकला जातो, साम दाम दंड भेद सगळं वापरलं जातं, ईडी वापरलं जातं आणि आम्हाला राजकीय स्पेस जी दिली पाहिजे विरोधकाला ती दिली जात नाही, असं त्यांच्याकडून आरोप होत आहे.
कोणी अडवलंय? कुठली ईडी आहे? कोणाच्या विरुद्ध चाललेली आहे? उद्धवजीच्या विरुद्ध आहे? राज ठाकरेंच्या विरुद्ध आहे? कोणाच्याच विरोधात नाही आहे. काही ईडीची चौकशी नाही, काही त्या ठिकाणी चाललेलं नाही. हा, हे निश्चित आहे की महानगरपालिकेमध्ये जे भयानक करप्शन झालेलं आहे त्याची चौकशी चालली आहे. त्यात त्यांचे लोक जेलमध्ये चाललेले आहेत. मिठी नदी त्यांची कोटीचा गाळ ज्यांनी खाल्ला ते जेलमध्ये गेलेले आहेत. रस्त्यांमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला ते जेलमध्ये चाललेले आहेत, ते तर जाणारच आहेत. तुम्ही जर असा विचार कराल की तुमच्या लोकांनी रोज भ्रष्टाचार करायचा आणि आम्ही त्यांना पॉलिटिकल काय स्पेस द्यायची, या देशाच्या कायद्यामध्ये बसत नाही. मुळामध्ये आपण मेहनत करायची नाही, कार्यकर्त्याच्या मागे उभं राहायचं नाही. आपलं शेवटी काही ना काही आपल्याला पणाला लावावं लागतं. ते पणाला कधीच लावत नाहीत ही मंडळी. मला सांगा, आत्ता 280 नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, बाहेर पडले का? होय?
नाही पडलं.
नाही पडले. कार्यकर्त्याच्या निवडणुका होत्या. मी मुख्यमंत्री होतो, मला 10,000 लोकसंख्येचं जे शहर होतं त्या शहरामध्ये आमच्या लोकांनी सांगितलं की तुमची सभा पाहिजे, कारण इथे निवडून येणं शक्य नाहीये.
खरं.
तरी गेलो मी. आपलं सगळं पणाला लावावं लागतं. निवडणुकीमध्ये अंग चोरून थोडी चालता येतं. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला इतकी स्पेस होती या ठिकाणी. मी तर तुम्हाला सांगतो की मी तर खूप वर्ष विरोधी पक्षात काढली आहे. त्यामुळे आत्ता ज्या प्रकारे वेगवेगळ्या पक्षांची स्थिती आहे, कुठलाही एक पक्ष विरोधातला याला खूप स्पेस होती, पण त्याच्याकरता मेहनत करावी लागते. कोविडच्या काळामध्ये आम्हाला इतकं दाबलं, कोविडच्या काळामध्ये आमच्यावर इतक्या केसेस केल्या, आम्ही थांबलो का? प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक दवाखान्यात गेलो, केसेस लावून घेतल्या, लोकांचा आवाज आम्ही बनलो. विरोधी पक्ष म्हणून कामच करत नाही ते लोक. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आत्ता निवडणूक आहे तर यांना कार्यकर्ते आठवतात. 5 वर्ष यांना कार्यकर्तेच आठवत नाही.